Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
अंत्यविधी करण्यासाठी गावामध्ये स्मशानभूमी उपलब्ध असूनही एका शेतकऱ्याने अतिक्रमण करून पिके घेतल्याने मुलाने आपल्या वडिलांचा मृतदेह थेट तहसीलदारांच्या दरबारात आणला असल्याची घटना नायगाव तहसील कार्यालयात सकाळी दहा वाजता निदर्शनास आली. सदरील घटनेबाबत अधिकची माहिती अशी की नायगाव तालुक्यातील टाकळी बुद्रुक येथील सामाजिक कार्यकर्ते गणपत रेड्डी यांचे वडील लक्ष्मण माणिकराव रेड्डी वयवर्ष पंच्याहत्तर यांचे दोन ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता राहत्या घरी वृद्धापकाळाने निधन झाले. निधनानंतर अंत्यविधी कोणत्या जागेवर करायचा हा प्रश्न मुलाला पडला. मात्र गावातील प्रतिष्ठित लोकांकडे विचारणा केली असता अंत्यविधी करण्यासाठी गावाच्या शेजारी गट नंबर एकशे तेहतीसमध्ये साठ एकर जागा असल्याची माहिती मिळाली. मात्र सदरील जागेवर शेजारच्या शेतकऱ्याने अतिक्रमण केलं असल्याने थेट वडिलांचा मृतदेह तहसील तहसीलदारांच्या दरबारात घेऊन गेला आणि सदरील स्मशानभूमी जोपर्यंत उपलब्ध करून देणार नाही तोपर्यंत वडिलांचा मृतदेह तहसीलच्या दरबारातून घेऊन जाणार नाही असा पवित्रा सामाजिक चळवळीमध्ये ज्यांचं आयुष्य चाललंय अशा निष्ठावंत कार्यकर्ता गणपत रेड्डी यांनी घेतला. ही बाब नायगावच्या तहसीलदार डॉक्टर धम्मप्रिया गायकवाड यांना कळताच त्यांनी मयताचे गाव थेट टाकळी बुद्रुक या ठिकाणी पोलीस यंत्रणेसह जाऊन हा परिस्थिती हाताळत सदरील जागा भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून शोधून काढली आणि सदरील जागेत अंत्यविधी करण्यासाठी मयताच्या नातेवाईकांना सांगितले. लक्ष्मण माणिकराव रेड्डी यांच्या पश्चात पत्नी, पाच मुले, सुना, नातू, नाती असा मोठा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
आणि गट नंबर एकशे तेहतीसमध्ये दीड एकर एक गुंठा जमीन आहे. पण ही जमीन नेमकं आहे कुठं टाकळीच्या कोण्याही लोकांना माहीत नाही. आणि कॅनल आहे, कॅनलच्या बाजूला महिला पुरुषांच्या अनेक ठिकाणी त्यांचे मौत झाले आहे. परंतु हे नेमकं हा त्रास नेहमी नेहमी होत असल्यामुळं आम्ही कंटाळून नाईलाजानं तहसील कार्यालय येथे हे प्रश्न आलेले आहे.
अद्याप तहसीलदार, कलेक्टर, एस डी ओ, मुख्यमंत्री, तह पंचायत समिती संपूर्णकडे पा एक वर्षापासून पाठपुरावा करत असून तरी अद्याप कोणीही दखल घेतल्या नसल्याकरिता आम्ही डेड बॉडी तहसील कार्यालयात आणलो. आम्ही तहसील डेड मौत आम्ही जागा मापून दिल्याशिवाय मौत करत नाही. आम्ही ज्यावेळेस आमचा कब्जा देईल त्यावेळेसच आम्ही मौत करू, नाही तर करणार नाही मौत. किती दिवस राहू तसंच चढू, चढ बॉडी सोडू जाऊ.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.